आई, उद्या सव्वीस जानेवारी या आखी लेकर नवे कपडे लिहून येते तर पप्पाला पण कपडे आणला की आम्हाला नवे आता.
आ, बोल. बरं, उद्या मग आज आणायला लावते, उद्या झेंडा आहे.
आताच लाव आणायला.
उद्या झेंडा आहे म्हणलं, मग आज आणायला लावते.
हा,
समजी लेकरं नवे कपडे घेऊन येते तर.
बरं ना
आम्ही का जाऊ का जुनी लोक? पप्पाला मला उद्या सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी आहे, मग लेकर माझेच नवीन कपडे आणा.
बरं, पुन्हा मग काय करते, जरा आता बाहेर गेले तर पुन्हा आलेस का नाही आणायला लावते तुम्हाला दोघाला कपडे उद्या झेंड्याला.
हो.
बर बर, हो हो
समजे लेकरं घालून येते तर मग तुम्हाला तसं कसं वेगळे दिसता तुम्ही
हो हो
हा.
बाजूला.
हो
मग आणायला लावते झेंड्याचे कपडे.
हो.
हो
हम्म, दोघाला सारखेच.
हम्म.
मग आता आल्या की पुन्हा धाड येते.
हो.
हो
हम्म, जरा आता तवर काय करा बघा कामधंदा लागल बघा.
हो
लय निवांत बसला
हा पप्पा.
हा.
सर. काय विचार करायला?
लेकरं म्हणाले तर उद्या झेंडा या पप्पा, मग आम्हाला कपडे आणा मग.
हा, उद्याच्याला सव्वीस जानेवारी आणावं लागतील ना कपडे.
हा.
हा
तुम्हाला तुम्हाला असे कपडे आणतो की तुम्ही प्रत्येक सव्वीस जानेवारीला तुम्ही विसरला नाही पाहिजे की बापानं कसले कपडे आणलेत ते.
मला झाला आला. हा. हा. हो.
आणि झेंड्याला
इत इतके नवे कपडे आणतो तुम्हाला भारी.
हो हो उद्या
प्रत्येक सारखेच कपडे लेते लेकरं लेते तर मग आपल्याच बाजूला दिसते ना लेकरं.
काय करा पप्पा, असे कपडे आण, दोघा आणता सेमच कपडे आणा.
तुम्हाला दोघाला आणतो.
हा हो हो जमते जमते हो
आता मी जातो आणि तुम्हाला कपडे घेऊन येतो. उद्या झेंडा म्हणल्यास बसून जमत नाही. हा, झेंड्याला आपले लेकरं वेगळे दिसले पाहिजे,
घेऊन या.
हा हो टाईट टाईट हो.
टाईट असे.
उद्या सव्वीस जानेवारी आहे, नंबर एक कपडे घेऊन या.
येतो
झ
येतो क कपडे घेऊन मग.
हो.
आणा आणा झेंड्याला.
लय कपडे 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 म्हणून लागले. इकडे बाहेर ये का तरी हो, झेंड्याचे कपडे पाच हजाराचे झाले तर देते लेकरायला आणि घाल म्हणावं बा, बापाला बघू दे कशी दिसायले ते.
बाबा, झेंड्याचे कपडे का?
घाला म्हणाव कपडे.
बरं बरं, घाल घालते घालते.
कपडे आणले त्यावर बोलव. थांब थांब, हसू नको. हा, थांबा बा टाका लाव ह्याच्याकडे. बघ बरं आता कपडे कसे आणलेत ते.
माय, मला तर कपडे बघून तर
चांगले आहेत कपडे, कपडे चांगले आहेत.
आता आता हसू.
चांगलेत का नाही?
हा.
अरे खाकी कसा दिसायला आता बघ बरं.
एक नंबर.
हे तर कसं दिसायलंय भारी.
किती चाललंय पण.
हो हो
तुम्हालाच नाही, मला बी आणले तर.
हम्म.
हा.
केलं. तुम तुम्हालाच नाही, अरे मला बी आणले तर.
हा हा
अरे खाकी आपल्या भारताची शान आहे.
हा हो
हा.
या शाळेनं काय केलं या, कसली बी डिझाईन आणून सोडली या.
हा हम्म.
समजा समजा येड्याचा बाजार करून टाकलाय. अरे पण ही खाकी जी आहे या, खाकी आपल्या भारताची शान आहे.
आणि पहिलं हो हम्म.
म्हणून मी समजायलाच झ झेंड्याला खाकी आणलेत सव्वीस जानेवारीला. आता ह्या स <laughs> इकडे इकडे इकडे. ह्या सव्वीस जानेवारीला आपण समजे कसे समध्यापेक्षा वेगळे दिसणार.
चार वर्ष.
किती येत?
हा हे होय, हे लय महागाची तर चार पाच हजाराचे कपडे ते लय
हा.
हम्म.
तुम्ही झेंडा झेंडा झेंड्याला कपडे.
हो.
चला म्हणलं टाकाटक हेच खाकीच घेऊन जाऊ आज समजा.
हो हो, एक नंबर.
जमलं का?
नमड.
मग एकदा सावधान हिसरा
सावधान
हात खाली करतो.
विश्राम. अशी छाती बाहेर काढायची अशी. हम्म. सावधान. भारत माता की जय.
जय.
जीव आहे का नाही तुझ्यात?
ह्या.
भारत माता की
जे.
जय.
जय.
वंदे मातरम.
वंदे.
मत.
मातरम.
आता समजा लेकरापेक्षा आपण वेगळे दिसताव.
हम्म.
झेंड्याला खटाक टका टक कपडे आणले तर.
हो. हो.
हम्म चला वंदे.
हम्म.
मात.
मित्र.
हा चला आता, चला आता पर्वत फेरीला जाऊ आपण.
हम्म.
चलो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.